Jalna महानगरपालिकेत फुटला ऐन दिवाळीच्या वेळेस ॲटम बॉम्ब. महानगरपालिका आयुक्तालाच 10 लाखांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहातो पकडले. Jalna महानगरपालिकेत ऐन दिवाळीत अँटी करप्शन विभागाने ॲटम बॉम्ब फोडला आहे. Jalna महानगरपालिकेच्या आयुक्त संतोष खांडेकर याला 10 लाखाची लाच घेताना रंगेहातो पकडण्यात आलाय. एका कॉन्ट्रॅक्टरकडून ही लाच घेताना आयुक्त खांडेकर याला पकडण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. मात्र ही लाच कोणत्या कामासाठी मागितली याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजूनही देण्यात आलेली नाही. तर संतोष खांडेकर हा Jalna महानगरपालिकेचा आयुक्त असून त्याने एका कॉन्ट्रॅक्टरकडे 10 लाखांच्या लाचेची मागणी केली होती. मात्र या तक्रारदार ही रक्कम देण्यास तयार नसल्यानं त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून आयुक्त संतोष खांडेकर याला ताब्यात घेतलं. तसेच त्याच्या शासकीय निवासस्थानाची झाडाझडती घेण्याचा काम रात्री उशिरापर्यंत सुरू होता.